नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर इथे मी दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहे. इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतला आहे धुवून. तर ही भाजी आहे ती दोन व्यक्तींसाठी बनवणार आहे. तर तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही एक अख्खा भोपळा घेतला तरी चालेल. आणि इथे मी असा कट करून घेते. इथे मी भोपळा चिरून घेतला आहे आणि कुकरच्या डब्यात घातला आहे. तर याच्यामध्ये बरोबर मी आता एक ग्लास पाणी घालते शिजण्यासाठी. इथे मी कुकरचा दुसरा डब्बा घेतला आहे, त्याच्यामध्ये बरोबर अर्धी वाटी तुरीची डाळ आहे ती घालणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी पाणी घालते तुरीची डाळ शिजण्यासाठी. इथे मी कुकर घेतला आहे, त्याच्यात थोडंसं खाली पाणी घातले आणि एक लिंबाची फोड टाकली आहे, कुकर जास्त काळा पडू नये म्हणून. यानंतर याच्यामध्ये हे दुधी भोपळा चिरलेला आहे तो डब्बा ठेवते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ही तुरीची डाळ आहे ती ठेवत आहे. आता कुकरचं झाकण लावते. इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम आहे ती हायवरती ठेवायची आहे आणि कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्या आहेत आणि वाफही गेली आहे. तर आता उघडून पाहू. डाळ छान शिजली गेलेली आहे, ते पाहू शकता. भोपळाही चांगला शिजला आहे. इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे चिरून, तर आपल्याला आधी ते बारीक करायचं आहे. खोबरं बारीक करून झालेलं आहे, आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढायचं आहे. यानंतर याच्यामध्येच आपल्याला हा शिजवून घेतलेला भोपळा आहे तो ग्र बारीक करून घ्यायचा आहे. एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची, तर चालू बंद चालू बंद करत असं मोठंच बारीक करायचं आहे. तर हे आधी थोडंसं बारीक करून घेऊ. इथे पाहू शकता भोपळाही बारीक करून घेतला आहे, शिजला असल्यामुळे पटकन बारीक होतो. तर अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट बारीक पेस्ट नाही बनवायची, थोडं मोठं ठेवायचं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी आता एक चमचा तेल घालते.
तेल थोडंसं गरम झालं की थोडीशी मोहरी घालायची आहे की थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं आहे तर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्ट थोडीशी लाल होऊन द्यायची. यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. तर इथे मी अर्धा चमचा काळं तिखट किंवा काळा मसाला वापरते. एकदम थोडीशी हळद. यानंतर इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, याने भाजीला छान कलर येतो. थोडंसं हिंग घालायचं आहे. सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत एक दोन मिनिट. यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक केलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं, त्याच्यामुळं शेवटी घालायचं, नाहीतर करपू शकतं. यानंतर आपण इथं बारीक केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीमध्ये छान टेस्ट येते त्याची. तर आपण याच्यामध्ये हे बारीक केलेला भोपळा आहे तो घालायचा. यानंतर ही डाळ आहे ती घालायची आहे. डाळ एकदम छान शिजली आहे, त्याच्यामुळे त्याला वाटायची पण गरज नाही आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की सर्व मिक्स करायचं आहे. तर इथे मी पातळ भाजी नाही बनवत, एकदम थोडीशी रबरबीत अशी बनवत आहे. जर तुम्हाला पातळ बनवायची असेल तर याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता.
तर मी अशाच पद्धतीने ठेवणार आहे, जास्त पातळ नाही बनवणार. तर ही आता आपण कमी गॅसवरतीच पाच मिनिट चांगली उकळून द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स होतात. भाजी तयार झालेली आहे आणि कलरही छान आलेला आहे भाजीचा आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.